नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या ड्रीम मेकर्स अकॅडमीमध्ये. मित्रांनो, आपण मागच्या वेळी समानार्थी शब्द संपवलेले आहेत. हे पहा, समानार्थी शब्द संपवले. आजच्या लेक्चरमध्ये आपण विरुद्धार्थी शब्द, हे पहा, हे विरुद्धार्थी शब्द आज आपण बघणार आहोत. हे पहा, आपण जेवढे शब्द घेतोय ते 100% विचारले जाणार आहेत. पोलीस भरतीला प्रश्न विचारला तर याच्या बाहेर एकही प्रश्न जाणार नाही. परत MPSC, PSI, STI, ASO आणि कंबाईन राज्यसेवा सर्व यांच्या मेन्समध्ये आपल्या व्हिडिओच्या बाहेर एकही प्रश्न जाणार नाही. चला सुरुवात करूया आपल्या या लेक्चरला. चला, पहिला विरुद्धार्थी शब्द काय दिला त्यांनी? पवित्र, अपवित्र. दुसरा प्रसन्न, अप्रसन्न. प्रखर, सौम्य. पुढारी, अनुयायी. पुढारीच्या विरुद्धार्थी शब्द अनुयायी. पुण्याचे विरुद्धार्थी पाप. हे पहा, विरुद्धार्थी शब्द बघतोय आपण. पूर्व, पश्चिम. पोक्त, अल्लड हा महत्त्वाचा शब्द आहे. पुरोगामी, प्रतिगामी, कर्मठ, सनातनी. हे पहा, जे जे IMP आहेत त्यांना थोडंसं मी काय करतोय, स्टार करतोय. परत पौर्यात्य, पाश्चिमात्य. हे पहा, लक्ष, दुर्लक्ष. लांब, आखूड. परत पहा, लांबचं अजून विरुद्धार्थी शब्द कोणते? जवळ, समीप, लगत. हे पहा, हे तिघं एकमेकांमध्ये काय समानार्थी, पण त्यांच्या विरुद्धार्थी शब्द काय आला? लांब. दूर, नजदीक. लोभी, निर्लोभी. लौकिक, निर्लौकिक. वंद्य, निंद्य. रागीटचा समानार्थी शब्द काय आला? शांत. रुचकरचा बेचव, सपक, रुचीहीन. हे पहा, सपक शब्द लक्षात ठेवा. राव, रंक. रेखीव, ओबडधोबड. हे पहा, रेखीवच्या विरुद्धार्थी शब्द लक्षात ठेवा. विरुद्धार्थी शब्द लक्षात ठेवा. रेलचेल, विपुलता. विपुलता असणे त्याच्या विरुद्धार्थी शब्द काय? टंचाई किंवा उणीव असणे. लघुच्या विरुद्धार्थी शब्द काय? गुरु. लठ्ठच्या विरुद्धार्थी शब्द काय? कृश. यश, अपयश. योग्य, अयोग्य. येणे, जाणे. रसिक, अरसिक. रणशूर, रणभीरू. रणशूर, रणभीरू हे महत्त्वाचे आहे. हे आता हे बाकीचे काही लक्षात ठेवण्यासारखे नाही आहेत, ते प्रत्येकाला माहीत असलेले शब्द आहेत. हे पहा, हा शब्द काय? मालक.
तर मालक त्याच्या विरुद्धार्थी शब्द काय आला? नोकर, सेवक, दास. माहेरच्या विरुद्धार्थी शब्द काय आला? सासर. मित्राच्या विरुद्धार्थी शब्द शत्रू. मोदच्या विरुद्धार्थी शब्द काय? खंत. हे पहा, मोदचा अर्थ काय होतो? आनंद, आनंद असणे. खंत म्हणजे काय? दुःख असणे. आता पहा, मनोरंजक, मनोरंजकचा विरुद्धार्थी शब्द काय? कंटाळवाणे, रटाळ. मर्दचे काय? नामर्द, बेकड. बेकड शब्द महत्वाचे इथं. मान, अपमान. हे पहा, हे सर्व विरुद्धार्थी शब्द आहेत. माथाच्या काय? पाया. प्रारंभाच्या विरुद्धार्थी शब्द काय आला? समाप्ती. फायदा, तोटा. फिकट असणे त्याच्या विरुद्धार्थ काय? भडक आणि गडद. भरती याच्या विरुद्धार्थी ओहोटी. हे पहा, हे दोन विरुद्धार्थी शब्द आहेत, हे IMP आहेत. भरभराट असणे त्याच्या विरुद्धार्थी काय येईल? रास. भाग्यवान किंवा भाग्यवंत याला विरुद्धार्थी शब्द काय आला? भाग्यहीन. हे पहा, आपण भाग्यवान म्हणतो तर काय येईल? एक भाग्यहीन त्याच्या विरुद्धार्थी शब्द येईल. तर पहा, निरभ्र याच्या विरुद्धार्थी शब्द काय आला? आभ्राच्छादित, ढगाळ. निरभ्र म्हणजे काय? आकाशात ढग नसणे. ढगाळ म्हणजे काय? आकाशात ढग असणे. आता निरपराधी त्याच्या विरुद्धार्थी म्हणजे काय आला? अपराधी, गुन्हेगार. नीती, अनीती. निरोगी असणे त्याच्या विरुद्धार्थी आला रोगी असणे. निर्व्यसनी असणे विरुद्धार्थी शब्द काय आला? व्यसन. पण नागरी, शहरी हे दोन एकमेकांमध्ये समानार्थी आहेत, पण त्यांच्या विरुद्धार्थी काय आला? ग्रामीण. न्याय, अन्याय. निरुपद्रवी त्याच्या विरुद्धार्थी उपद्रवी. निष्काम, सकाम. निश्चित, अनिश्चित. नीट नेटका, गबाड्या. हे पहा, लक्षात ठेवा, नीट नेटका असणे त्याच्या विरुद्धार्थी काय आलं? गबाड्या. हे पहा, धनको, रुनको. देशभक्त याच्या विरुद्धार्थी देशद्रोही. धनवंत, धनवंत म्हणजे काय? पैसा असलेला, भरपूर पैसा असलेला, त्याच्या विरुद्धार्थी काय? गरीब, दरिद्री, निष्कांचन. धीट किंवा शूर असणे याच्या विरुद्धार्थी काय? भित्रा आणि घाबरट. धिटाई, भित्रेपणा. नफाच्या विरुद्धार्थी तोटा सर्वात माहिती. नम्रता, नम्रपणाच्या अर्थ विरुद्धार्थी काय आला? गर्विष्ठपणा आणि उद्धटपणा. आता पहा, थोरला, थोरलाच्या समान शब्द काय? मोठा. यांच्या विरुद्धार्थी शब्द काय? धाकटा आणि छोटा. दयाळूच्या विरुद्धार्थी निर्दय, क्रूर. दाट, विरळ. दिवस, रात्र. दीर्घ, ऱ्हस्व. दृश्य, अदृश्य. आता पहा, देव, सूर, ईश, ईश्वर हे सर्व काय आहेत? समानार्थी आहेत. यांच्या विरुद्धार्थी काय येईल?
दानव, राक्षस, दैत्य, असुर. हा पहा, देवच्या विरुद्धार्थी शब्द दानव, सुरच्या विरुद्धार्थी असुर, ईश, दैत्य. हे पहा, हे एकमेकांमध्ये समानार्थी आहेत, हे एकमेकांमध्ये समानार्थी आहेत आणि यांच्यामध्ये ते काय दाखवले आहेत विरुद्धार्थी शब्द. हे पहा, आघाडी याच्या विरुद्धार्थी शब्द काय आला? पिछाडी. उदय, अस्त, आस्था, अनास्था, इहलोक, परलोक. हे पहा, आय, व्यय. व्यय म्हणजे काय? खर्च. आय म्हणजे काय? हे पहा, आय म्हणजे काय? इन्कम म्हणजे पैसे येणे. व्यय म्हणजे काय? खर्च होणे. आयात, निर्यात, आनंद, खेद, अनुकूल, प्रतिकूल. हे पहा, सर्व काय बघता आपण? विरुद्धार्थी शब्द. हे पहा, आठवण, सय, याद, स्मृती याच्या विरुद्धार्थी शब्द काय आला? हे पहा, तो खालच्या ओळीमध्ये येऊन गेलाय, विस्मरण आणि विसरवणे. आठवण येणे, याद येणे किंवा स्मृती होणे, त्याच्या विरुद्धार्थी काय येईल? हां, विस्मरण आणि विसर पडणे. इष्ट, अनिष्ट, आराम, कष्ट, आस्तिक, नास्तिक, आजी, माजी, आगमन, निर्गमन, आदी, अंत. आदी म्हणजे काय? सुरुवात. अंत म्हणजे काय होणे? शेवट होणे. आरंभ असणे, त्याच्या विरुद्धार्थी काय येईल? शेवट, अंत. ओनामा, त्याच्या विरुद्धार्थी काय आला? समारोप. आशीर्वाद, वर यांच्या विरुद्धार्थी काय आला? शाप, शिव्या. उत्साहाच्या विरुद्धार्थी काय आला? आळस. उद्देश, निरुद्देश, आवश्यक, अनावश्यक, आदर, अनादर, आशा, निराशा. हे पहा, विरुद्धार्थी शब्द सोपे राहतात. अब्रू, बेअब्रू, अमृत, सुधा यांच्या विरुद्धार्थी शब्द पहा, विष, जहर, गरड. हे पहा, इथं गरड शब्द महत्त्वाचा आहे. बऱ्याच वेळा गरड विचारला गेलेला आहे PSIच्या एक्झामला, PSI पेपरमध्ये बघायचं. अकलवंत, अकलमंद, इलाज, नाईलाज. हे पहा, इमानी, बैमानी, प्रामाणिकपणा, अप्रामाणिकपणा. आधुनिकच्या विरुद्धार्थी शब्द काय आला? सनातन. हे पहा, आधुनिक म्हणजे काय? ह्या काळाच्या. सनातन म्हणजे काय? मागच्या काळाच्या. उगवत असणे, उगवतच्या विरुद्धार्थी काय आला? मावळणे. उघड याच्या विरुद्धार्थी गुप्त, झाकलेले. उंचच्या विरुद्धार्थी काय आला? ठेंगणा, बुटका, वामन. उचित, अनुचित. उद्योगीच्या काय आला? निरुद्योगी, आळशी. हे पहा, हे महत्त्वाचे आहे. उद्योगी तुम्हाला विचारू शकता, याच्या विरुद्धार्थी शब्द सांगा. ऑप्शनमध्ये तुम्हाला आळशी शब्द दिलेला असेल, आळशी शब्द दिलेला असेल तो घ्यायचा.
आता पहा, उन्नती, अवनती, अधोगती. उन्नत, अवनत. उदार, उदारचं काही कंजूस, अनुदार. हे पहा, अनुदार शब्द लक्षात ठेवा. हे पहा, हा विरुद्धार्थीमध्ये विचारला जाऊ शकतो. हां, उदार, अनुदार. उच्च, नीच. अंध असणे, डोळे असणे. अर्वाचीन, प्राचीन. औरस, अनौरस. ऊन, सावली. उष्णाच्या विरुद्धार्थी थंड, गार, शीतल. एक, अनेक. एकमत असणे, दुमत असणे. उतरण, चढण. हे पहा, उतारच्या विरुद्धार्थी चढाव. ओलं असणे, कोरडी आणि सुकी असणे. आकाश, पाताळ. अर्थपूर्ण विरुद्धार्थी. अनुरूप असणे, विजोड असणे. हे पहा, हे महत्त्वाच्या शब्दाला अनुरूप, विजोड. हे पहा, जे लिहित आहे ते लक्षात ठेवा व्यवस्थित. अध्ययन करणे, अध्यापन करणे. अध्ययन म्हणजे काय? शिकणे. आणि अध्यापन म्हणजे काय? शिकवणे. हे पहा, आमंत्रित याच्या विरुद्धार्थी शब्द काय आला? आगंतुक. आवडता, नावडता. आस्था, अनास्था. आरोहण, अवरोहण. आत, बाहेर. हे पहा, आपुलकीच्या विरुद्धार्थी दुरावा असणे. अभिमानच्या काय आलं? दुराभिमान. अव्यक्त याच्या विरुद्धार्थी काय आलं? व्यक्त. अलीकडे, पलीकडे आणि पूर्वी. इकडे, तिकडे. उत्तीर्ण असणे, अनुत्तीर्ण असणे. हे पहा, कामसू, कष्टाळू याच्या विरुद्धार्थी काय आलं? आळशी. कच्च्याच्या विरुद्धार्थी पक्का. कडस, पाया. कठीण, कठोर याच्या विरुद्धार्थी काय आलं? मऊ, मृदू, नरम. कमाल, किमान. कल्याण, अकल्याण. कर्णमधुर याच्या विरुद्धार्थी काय आलं? कर्णकटू, कर्कश. कालिक, कालातीत. हे पहा, हे महत्त्वाचे शब्द आहे. कृतज्ञ, कृतज्ञ. कृपा, अवकृपा. कृतिशील, कृतिशून्य. कोवळा असणे, जुनं, निबर, कडक. खरेदी, विक्री. खोल असणे, उथळ असणे. गतीच्या विरुद्धार्थी काय आलं? अधोगती, परागती. गद्य, पद्य. गुरुच्या विरुद्धार्थी काय आलं? शिष्य, छोटा, लहान, सहान. हे पहा, शिष्यातलं लक्षात ठेवा. गुण, अवगुण, दोष. गोड, कडू. ग्राह्य, त्याज्य. गंभीर असणे, अवघड असणे. गुडगुडीत, खडबडीत. घट्ट, सैल, भोंगड. हे पहा, घट्टच्या विरुद्धार्थी काय? भोंगड. लक्षात ठेवा. हे पहा, नवीन शब्द आहे भोंगड. हे पहा, आणि परत ग्राह्य हा पण नवीन शब्द आहे. ग्राह्यच्या विरुद्धार्थी काय आलं? त्याज्य. हे दोन महत्त्वाचे शब्द आहेत इथं. भोंगडला जास्त अंडरलाईन करा.
चपळ असणे, मंद असणे. चव बेचव हे पण सर्वांना माहिती आहे. हे पहा चवदार असणे, सपक असणे. हे पहा सपक शब्द लक्षात ठेवा, IMP शब्द आहे. चढाई करणे, बचाव करणे. चिमुकला, चिमुकला म्हणजे काय? लहानसा. त्याच्या विरुद्धार्थ काय? प्रचंड. जड, चेतन, IMP शब्द आहे. जमा करणे, खर्च करणे. जयच्या विरुद्धार्थी काय? पराजय, पराभव, पाडाव. हे पहा पाडाव शब्द लक्षात ठेवा. पाडावचा अर्थ का तो पराभव. त्याच्या विरुद्धार्थी म्हणून त्यांनी काय दिलं आहे? जय. जन्माच्या विरुद्धार्थी काल मरण, मृत्यू. जीत आणि हार हे विरुद्धार्थी शब्द आहेत. हे पहा जुनाट, जुने याच्या विरुद्धार्थी काल नवे, नवी. जाणता, जाणता म्हणजे काय? माहीत असलेला. त्याच्या विरुद्धार्थी काय? अजान, अडाणी. जवळचे, दूरचे, नजीकचे, लांबचे. जलद याच्या विरुद्धार्थी काय? सावकाश, हळूहळू, मंद. हे पहा विरुद्धार्थीमध्ये 10 मागे एखादा शब्द थोडासा कठीण येतो, बाकीचे सर्व सोपे राहतात. हे पहा जहाल, मवाळ. हे पहा हे विरुद्धार्थी शब्द आहेत. हां, परत जबाबदार, बेजबाबदार. जाणता, नेनता. जेता, जीत. हे पहा हे लक्षात ठेवा, IMP ते. जहाल मवाळ, जबाबदार, बेजबाबदार, जाणता, नेनता, जीत सॉरी जेता, जीत. जागृत असणे त्याच्या विरुद्धार्थी काला निद्रिस्त, निद्रित. जाग, निद्रा, झोप. जाड्या, रोड्या. हे पहा रोड्या शब्द लक्षात ठेवा. परत चढणे, उतरणे. टणकच्या विरुद्धार्थी काला मऊ. हे पहा हा शब्द लक्षात ठेवा तुम्ही जास्त. रोड्या, जाड्या. हे पहा तप्त, त्याच्या विरुद्धार्थी काला थंड, शीतल, गार. तारकच्या विरुद्धार्थी मारक. हे पहा तारक, मारक. हे पहा हे कोणते शब्द आहेत? तारणारा, त्याच्या विरुद्धार्थी मारणारा. हे पहा इथून घेतलेले आहेत ते. हे पहा तीव्र, सौम्य, तीक्ष्ण, बोथट. तीव्रच्या विरुद्धार्थी काय आलं? सौम्य. तीक्ष्ण विरुद्धार्थी काय आलं? बोथट. आणि तारक मारक कुठून घेतलेले? तारणारा, मारणारा. हे पहा जो एक जण तारणारा असतो, एक जण मारणारा असतो, बरोबर, ठीक आहे. त्याच्यावरून घेतलेले शब्द. हे पहा तेजस्वी, निस्तेज हा शब्द लक्षात घ्या. तेजी असणे, मंदी असणे. थोर, मोठा. हे पहा थोर आणि मोठा हे एकमेकांमध्ये काय समानार्थी, त्यांच्या विरुद्धार्थी काय आलं? सहान, लहान. परत मोठा, छोटा. मोठाच्या विरुद्धार्थी शब्द काय आला? छोटा. हे पहा सचेतनच्या विरुद्धार्थी शब्द काय येईल? अचेतन. सजीवच्या विरुद्धार्थी निर्जीव. सत्कर्म, दुष्कर्म. सत्वाच्या विरुद्धार्थी निसत्व. सदाचारचा दुराचार. हे पहा आपण सर्व काय पाहतोय? विरुद्धार्थी शब्द.
शहाणाच्या विरुद्धार्थी शब्द काय येईल? मूर्ख. वैयक्तिक विरुद्धार्थी काय येईल? सामुदायिक. शाश्वत, अशाश्वत, क्षणभंगूर. हे पहा, शाश्वतचा अर्थ काय राहतो? कायम, कायम असणे किंवा टिकलेले असणे. त्याच्या विरुद्धार्थी काय येईल? अशाश्वत, क्षणभंगूर म्हणजे तात्पुरता असलेले. शिखरच्या समान विरुद्धार्थी पाया, शीघ्र, मंद. शुल्क पक्ष, कृष्ण पक्ष, शुद्ध पक्ष, वद्य पक्ष. हे काय सर्व विरुद्धार्थी शब्द. सदुपयोगच्या विरुद्धार्थी काय येईल? दुरुपयोग. सत्याच्या विरुद्धार्थी काय येईल? निस्तेज. सदयच्या अदय, निर्दय. सहेतुकच्या काय येईल? निर्हेतुक. सद्गुणच्या विरुद्धार्थी काय येईल? दुर्गुण. शंका, शंका याच्या विरुद्धार्थी काय येईल? खात्री असणे. श्रीमंताच्या विरुद्धार्थी गरीब. श्रमजीवी, बुद्धिजीवी. सहकारांच्या अकारण. सकाळच्या विरुद्धार्थी काय येईल? संध्याकाळ. सज्जनच्या काय येईल? दुर्जन. हे पहा, सुदैव याच्या विरुद्धार्थी काय आला? दुर्दैव. सुचिन्ह, दुचिन्ह. हे पहा, सुपीक, सुपीकच्या विरुद्धार्थी काय आला? नापीक, ओसाड. सुस्वर याच्या विरुद्धार्थी काय आला? बेसूर, कर्कश. सुस्वर म्हणजे काय? चांगला आवाज असलेला. बेसूर म्हणजे काय? कर्कश आवाज असलेला. सुप्रसिद्ध याच्या विरुद्धार्थी काय आला? कुप्रसिद्ध. हे पहा, सज्जन, सज्जनच्या विरुद्धार्थी दुर्जन. सच्चा, लबाड, लुच्चा. श्वास, निश्वास. श्रेष्ठ, कनिष्ठ. सनातनी, सुधारक. सधन, निर्धन. संयोग, वियोग. याच्यामध्ये लक्षात ठेवण्यासारखं काय? सधन, निर्धन. परत याच्यामध्ये अजून सज्जन, दुर्जन हा पण बराच वेळा विचारला गेला प्रश्न येतो. तर सजातीय, विजातीय. सज्ञान, अज्ञान. सफल असणे, विफल असणे, निष्फळ. सबल, दुर्बल. हे पहा महत्त्वाचा शब्द आहे. सम, विषम. सन्मार्ग, कुमार्ग. हे पहा, विकासच्या विरुद्धार्थी शब्द काय आला? ऱ्हास. विचार, अविचार. विजय, पराजय. विधायक, विघातक. विश्वास, अविश्वास. व्यवस्थित, अव्यवस्थित. हे पहा, सर्व सोपे विरुद्धार्थी शब्द आहेत. हे पहा, परीक्षेला हेच प्रश्न विचारतील, याच्या बाहेर जाणार नाही. सह्य, सुसह्य याच्या विरोधात काय आला? असह्य. स्वकीय, परकीय. स्वदेश, परदेश. स्वधर्म, परधर्म. साकार, निराकार.
सावधच्या विरुद्धार्थी काय आलं? बेसावध. साक्षर, निरक्षर. सार्थ असणे, निरर्थक असणे. स्वावलंबीच्या विरुद्धार्थी परावलंबी. सुख, दुःख. सुकाळ, दुष्काळ. सधवा, विधवा. याच्यामध्ये सुकाळ लक्षात ठेवा. परत सुख, दुःख हे तर सर्वांना माहिती आहे. सधवा आणि विधवा याला 2 स्टार. हे पहा, हे जास्त महत्त्वाचे आहे. सुकर्म याच्या विरुद्धार्थी काय? कुकर्म. संदिग्ध याचे काय? निसंदिग्ध. स्वार्थीचं निस्वार्थी परमार्थ. संक्षिप्तच्या विरुद्धार्थी काय? विस्तृत. सक्ती करणे, खुशी करणे. हे पहा, हे पण थोडंसं लक्षात ठेवण्यासारखं आहे. सुगंध याचे काय? दुर्गंध. हे पण सर्वांना माहीत असलेला शब्द आहे. संदिग्ध, निसंदिग्ध. स्वार्थीचे काय? निस्वार्थी परमार्थ. संक्षिप्त, विस्तृत. सक्ती, खुशी. सुगंध, दुर्गंध. सुदैव, दुर्दैव. सुरेल, बेसूर. सुलभच्या विरुद्धार्थी काय? दुर्लभ. सुशिक्षितच्या काय? अशिक्षित, सर्वांना माहिती आहे. सुसंगतच्या विरुद्धार्थी काय? विसंगत आणि असंगत. हे पहा, असंगत पण लक्षात ठेवा याच्यामध्ये. सुबोध, दुर्बोध. सुरस, नीरस. विरुद्धार्थी सुरुवात याच्या विरुद्धार्थी काय आलं? शेवट होणे, अखेर होणे, अखेरीस. सुरूप, सुंदर यांच्या विरुद्धार्थी काय आलं? कुरूप, विरूप, विद्रूप. हे पहा, सुरूप, सुंदर हे एकमेकांमध्ये काय आहेत? समानार्थी. यांच्या विरुद्धार्थी काय आलं? कुरूप, विरूप, विद्रूप. स्थूलच्या विरुद्धार्थी काय आलं? सूक्ष्म, कृश. सोय, गैरसोय. स्वच्छ, अस्वच्छ, गलिच्छ, घाणेरडे. स्वतंत्राचे काय आलं? परतंत्र. स्वातंत्र्याच्या विरुद्धार्थी काय आलं? पारतंत्र. स्वस्त, महाग. हर्ष, खेद. हर्ष म्हणजे याच्या हे पहा, हर्षाचा अर्थ काय होतो? आनंद. खेदचा अर्थ काय होतो? दुःख. हित, अहित. ज्ञात, अज्ञात. क्षर, अक्षर. क्षेम, धोका, संकट. हे पण लक्षात ठेवण्यासारखं आहे. तुम्हाला जे विचारला क्षमच्या विरुद्धार्थी शब्द सांगा, तर विरुद्धार्थी काय? धोका आणि संकट.
हे पहा मित्रांनो, आज आपण विरुद्धार्थी ती शब्द संपवलेले आहेत. हे पहा, हा एक टॉपिक संपलेला आहे आणि दुसरा टॉपिक होता समानार्थी. हे पहा, समानार्थी पण संपवलेले आहेत आपण. हे पहा, ज्यांना ऑफलाईन बॅच लावायची असेल, हे पहा, ज्यांना ऑफलाईन बॅच लावायची असेल, आपला क्लास आहे जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यात. क्लासचे नाव आहे Dream Makers Academy. हे पहा, संपर्कासाठी ह्या नंबरवरती कॉल करा, 9860177698. हे पहा, धन्यवाद मित्रांनो.